बुलढाणा लोकसभा महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ जामोद येथे भव्य रॅली. बुलढाणा लोकसभा महायुतीचे उमेदवार भूमिपुत्र खासदार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ जामोद येथे दिनांक 19 एप्रिल रोजी जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार माजी मंत्री डॉक्टर संजयजी कुटे यांच्या नेतृत्वात भव्य रॅली संपन्न झाली. जामोद येथे खासदार प्रतापराव जाधव यांच्या भव्य रॅलीमध्ये भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, सर्व शाखा प्रमुख यांच्यासह भाजपा महायुतीचे सर्व आजी माजी पदाधिकारी व सर्व कार्यकर्ते यांचा उपस्थित जामोद येथील कृषी उत्पन्न बाजार समितीपासून ते गावातील प्रमुख मार्गाने भव्य रॅली काढत आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी जामोद येथील मतदारांशी संवाद साधला व लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान करा, तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मदत करा असे भावनिक आवाहन आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी जामोद येथील रॅली दरम्यान जनतेला केले. यावेळी तिन्ही पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.